नमस्कार मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, कसं झालंय पावसाचं वातावरण सांगा कमेंटमध्ये. तुमच्या गावाला कोणत्या कोणत्या गावाला पाऊस आहे, कोणत्या नाही ते सांगा फक्त यूट्यूबला. आज आमच्या जामखेड तालुक्यात राजोडीला पाऊस झालाय. रात्रीपासून खूपच पाऊस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मस्त वातावरण झालेलं आहे. शुभ सकाळ. तर आज सकाळचा व्हिडिओ बनवायचं म्हणलं, आज एक बनवा म्हणलं. कसं दिसतं इकडं वातावरण तर सांगा फक्त यूट्यूबला. जामखेड करमाळा, इकडं करमाळ्याला जाणारा रस्ता आणि इकडं जामखेडला जाणारा रस्ता आहे मित्रांनो, करमाळा जामखेड. मित्रांनो, आज खूपच चांगलं झालंय. मला खूप छान ब्लॉग बनवलाय सकाळ सकाळ. कोणा कोणाला व्हिडिओ बनवायला आव बघायला आवडलं तर त्यांनी बघा इकडं सगळं हे सीताफळाचा बाग आहे, इकडं लिंबोणीचं बाग आहे कडनी यांचं. आणि आज गवत मस्त फुटलंय. आमच्याकडे पाऊस आहे, फक्त मोठा पाऊस नाही वाहून असा नद्यांना पाणी असा का मित्रांनो, तसं काही नाही. कालचा ब्लॉग खूपच कुठचं पाऊस चांगला पाऊस झाला मित्रांनो. आज बी त्यापेक्षा तिप्पट पाहिजे मित्रांनो. तुम्ही कमी लाईक करता, त्यापेक्षा आपल्याला जास्त पाहिजेत. कुठं कुठे पाऊस होतोय ते फक्त सांगा यूट्यूबला मित्रांनो. आणि कसं झालंय चॅनल आज सकाळ सकाळ बनवणार बनवलाय. आणि यूट्यूबला मित्रांनो खूप लाईक वाढलेत पहिल्यापेक्षा, आता तिप्पट कमेंट येऊ लागले. आधी काही येत नव्हते, पण यूज कमी आहेत मित्रांनो. आपल्या लोकांपर्यंत पोहोचण्याची खूपच क्षमता आहे मित्रांनो. त्यामुळं कसा वाटला ते ब्लॉग सांगा फक्त यूट्यूबला. खूप छान. इकडं आलो पुलापाशी निवांत. पावसाचं वातावरण झालेलं आहे आमच्या इकडं चांगलं. कसं का मित्रांनो, मला मोठं व्हायचं नाही, कधीच अपेक्षा करीत नाही आपण. आपण खूप असा सुंदर ब्लॉग बनवून केलाय मित्रांनो, खूपच छान झाला आज. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. आणि कसं वाटलं ते सांगा फक्त. आणि बघा कसं छान दिसतंय का नाही ब्लॉगमध्ये, लाईक करा. Thank you.